दुसरीकडे latur शहरासह ग्रामीण भागात काल संध्याकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे शहरातील व्यापाऱ्यांची मात्र चांगलीच धांदल उडाली आहे. वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. गेल्या काही दिवसांपासून उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. दरम्यान वादळी वारे आणि अवकाळी पावसानं काढणीला आलेल्या शेती पिकांचं आणि आंबा फळबागांचं मोठं नुकसान झालंय. पुढील दोन दिवस latur जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे. पावसामुळे मात्र यावेळेस जर आपण बघितलं तर शेती पिकांचं नुकसान झालंय. आंबा, काजू या पिकांना या पावसाचा मोठा फटका बसत असल्याचं बघायला मिळतंय. दुसरीकडे latur शहरासह ग्रामीण भागात काल संध्याकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे शहरातील व्यापाऱ्यांची मात्र चांगलीच धांदल उडाली आहे. वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. गेल्या काही दिवसांपासून उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. दरम्यान वादळी वारे आणि अवकाळी पावसानं काढणीला आलेल्या शेती पिकांचं आणि आंबा फळबागांचं मोठं नुकसान झालंय. पुढील दोन दिवस latur जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे. पावसामुळे मात्र यावेळेस जर आपण बघितलं तर शेती पिकांचं नुकसान झालंय. आंबा, काजू या पिकांना या पावसाचा मोठा फटका बसत असल्याचं बघायला मिळतंय.